आपण झालं दही धपाटं घेतलं. काय काय खाते दिदा तू? दही धपाटं, खोकला लागला तरी दही धपाटं खाती. बघितलं का? दही तर कुठं टिपका बी दिसना नाही. संपलं का? होय ग. तर काय नाही, आज सकाळी धपाटे केली होती खायला चांगली, दीदीच्या तोंडाला चव नाही म्हणून. आणि छान तव्यात कांद्याची पात आहे, तर तिला कांद्याची पात आवडत नाही. हे का दिदा? कांद्याची पात आहे, घे ना कांद्याची पात थोडीशी. का ग? हा खा की. का आह आह का आह? दही कमी खा, खोकला लागल, दही खाऊ नको जास्त. हा काय ग उंगळे? तर टोपल्यात किती राहिले धपाटे? सर बरं पलीकडचं. हां, तर दोन धपाटे आहेत अजून. तर दादू पण सकाळी धपाटं खाऊन गेलाय. तर दादू काय खेळतोय माहिती आहे का? क्रिकेट खेळतोय. आज सुट्टीचा दिवस, तर मस्तपैकी मेनू बनवलंय धपाटे खायला. आहे का निदा? तर दीदी खाते धपाटे. तर दादू बघा इकडे इथून खिडकीतनं दिसतोय का नाही काय माहिती, तुम्हाला मी दाखवल. तर एक मिनटं, एकच मिनटं. बघा तिकडं पोरं क्रिकेट खेळतात, दिसले का? नाही दिसत इकडून, खिडकीतनं दाखवते मी तुम्हाला. गार्डन आहे तिकडं, जागा आहे आमच्या तिकडं पलीकडं. हो का सिद्धून ते तिकडं पोरं आहेत, लांब दिसतात का पोरं? सिद्धार्थ पिवळा शर्ट घातलेला. मला एक क्रिकेट खेळायचं. तर माझं झालं सकाळी जेवण नाश्ता. तर दिदो खाती मस्तपैकी, तिला आवडतं दही.
पप्पाने काय आणले?
काय आणले तुम्हाला खायला? आणले वेपर्स ती दिदोला म्हणले माझ्या काहीतरी नको का? हा का नाही? तर रविवार काय नाही, उद्या आवरायचं. आज राडाच राडा होऊन देतात पोरं सारखी. तर मी बघते गोपीची मालिका जुनी पहिली आपली अशी. तर छानपैकी मोटर चालू आहे भरायची. आज रविवार, रविवारी ती सूर्यनारायणची ह्याची पूजा करतात, ते झालेले आहे. तर काय मग रविवारचा दिवस असतो आमच्यात, रविवारी बाजारात जातात भाजीपाला आणायला.
गाडी घेऊन माझी.
हा, दीदीची सायकल आणल्यापासून दीदीच्या तर पायाला पाय नाही सुद्धा बाई, सारखी सायकल.
आज आठ दिवसात झालं की आज टाकलेले आणि
हा, आज आठ दिवसात झाली सायकल नीट करायला टाकली, आणली बी, पाचशे रुपये खर्च केला. चालले आता खाल्ले पिल्ले धपाट वाईट जरा थोडंसं की निघाली आता. तिच्या तोंडाला चव नव्हती, आली का तोंडाला चव आता?
काल आहे ना.
सायकल घेऊन पडले होतानी.
पडले का? काय दिदे, काय करती बाहेर सगळ्यांचे शब्द वापरून तसलं.
काय म्हणली?
काय पण बोलते, नीट पडले म्हणाव काय. आता उन्हाची जा खेळायला, सुट्टीचा दिवस आज, नुसतं फुल एन्जॉय खेळा.
माझा ब्रेक नाही लागत.
मग सायकल न्यायची, आज रविवार आहे, त्याला म्हणायचं नीट कसली केली, ब्रेक लागत नाही काय नाही. हा आज कपडे पण भरपूर होते. काल हे आले, त्यांचे पण पाच सहा शर्ट पॅन्टी असं धुण्याला टाकलंय, वाळतात कपडे. दीदी गेली आता.